श्री मनोज भाऊ गर्दै निर्भिड पुरस्काराने सन्मानित धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री मनोज भाऊ गर्दे यांना बदलापूर येथील एका सेवाभावी संस्थेच्या वतीने या वर्षीचा निर्भीड पुरस्कार जाहीर करून सन्मानित करण्यात आले आहे. या निमित्ताने धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्याचा पत्रकार भवन धुळे येथे सर्व पत्रकारांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला.
मराठी पत्रकार संघाचे धडाडीचे अभ्यासू, तरुण तडफदार, जिंदादिल व्यक्तिमत्व, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आज एका पुरस्कारासाठी निवड झाली, त्याबद्दल आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य यांच्या वतीने एक छोट्या खानी सत्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. या छोटेखानी कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी
माजी अध्यक्ष
आपण मंचावर या, सुनील.
या मंचावर या.
आहे आहे आहे, पुढचे आहे.
जमलेले सर्व पत्रकार मंडळी.
आमचे सहयोगी सदस्य आणि पारिवारिक आमचे बंधू, आम्ही एका ताटात कित्येक वर्ष गेले की आमचा परिवार असा होता की मी, आमची मिसेस, सुनील दादा आणि बाळासाहेब, आम्ही चार लोक. त्यांच्याकडे जर स्वयंपाक झालेला असला तर आम्ही स्वयंपाक बनवायचा नाही, आमच्याकडे स्वयंपाक असला तर त्यांनी स्वयंपाक बनवायचा नाही. त्यांच्याकडे कामाला बाई होती, स्वयंपाकाला तिला सांगायचे की आमचा स्वयंपाक रेडी आहे, मी तर आलीच नाही कामाला, स्वयंपाक तयार असायचा. कधीच दुसरं ताट केलं नाही, एकाच ताटाला आम्ही चार लोक जेवत होतो. असे बरेच वर्षापासून तर आज तागायत आम्ही त्याच पद्धतीने. आणि तो जो चिखल पाण्याचा जो ओलावा असतो त्याच ओलावाप्रमाणे सगळ्यांनी वागलं पाहिजे असं मला वाटतं. ज्या माझ्या आधी वक्ते बोलून गेले त्या वक्त्यांमधून अतुल दादा बोलले, मला असं वाटतं की ज्या पाटावर जी अनेक दैनिक आणि साखळी वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रांना फाटा देऊन ज्या मिल परिसरातून जी वृत्तपत्र निघाले, आमचा उगम देखील तिथून सुरू झाला. आज नक्कीच साम्राज्य.